मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये पूर्णाजी सांगत असते की आजची पूजा रविराज, प्रतिमा आणि आता इकडे तन्वी या तिघांच्या हस्ते होणार आहे. ज्याप्रमाणे प्रतिमा असताना तिघांच्या प्रमाणे पूजा व्हायची तशीच यावेळेला सुद्धा पूजा होईल. आता अर्जुनला मुळात हे पटलेलं नसतं, म्हणजे प्रतिमा हत्याच्या आणि रविराजांच्या हातून पूजा करणं ठीक आहे, पण ही तन्वी, या तन्वीच्या हातून पूजा अजिबात व्हायला नको असं मनोमन अर्जुनला वाटत असतं. पण या सगळ्यामध्ये त्याला काही बोलता येत नसतं. तोपर्यंत रविराज म्हणतात, पूर्णाई मला नाही वाटत की प्रतिमा आमच्या दोघांच्या सोबत आता पूजा करेल म्हणून. यावरती पूर्णाजी म्हणते, रविराज तुमचा सायलीवरती विश्वास आहे ना? या सगळ्यामध्ये सायली आपल्या प्रतिमाला नक्की मनवणार आणि नक्की तिच्या हातून पूजा करून घेणार. तुम्ही या गोष्टीची कोणतीही काळजी करू नका. रविराज म्हणतात, माझा माझ्यापेक्षा जास्त विश्वास सायलीवरती आहे, पण तरीसुद्धा आयत्या वेळेला जर प्रतिमाने या गोष्टीला नकार दिला तर मात्र आपल्याला काहीच करता येणार नाही. पूर्णाजी पूर्णाजी म्हणते, तुम्ही ना पॉझिटिव्ह विचार करा. असं म्हणत असतानाच आता इकडे प्रिया सांगते, हो बाबा तुम्ही काळजी करू नका, जरी आई आयत्या वेळेला पूजेला नाही म्हणाली तरी मी तिला असं म्हणवीन ना, तुम्ही याची चिंता करू नका. असं म्हणत प्रिया आता इकडे रविराजांना मनवण्याचा पटवण्याचा प्रयत्न करत असते की मी माझ्या आईला काहीही झालं तरी सुद्धा पटवेन. आता इकडे अस्मिता म्हणते, हो तर तन्वीची आई आहे ना ती, ती तन्वीचं सगळं ऐकणारच ना. प्रिया एकदम ओव्हर कॉन्फिडन्स असते, काहीही झालं तरी माझी आई माझंच ऐकणार, या सायलीचं थोडी ऐकणार आहे असं म्हणत प्रिया स्वतःवरतीच खूप खुश असते. आणि त्यातच आता इकडे प्रतिमा खाली येते. तोपर्यंत अर्जुनला खूप राग आलेला असतो, म्हणजे सगळं करायचं सायलीने, या सगळ्यामध्ये क्रेडिट मात्र ही घेऊन जाणार, ते काही नाही, हिला मी कसलं कसलं क्रेडिट घेऊ देणार नाही असं म्हणत अर्जुन आता स्वतःवरतीच चिडलेला असतो, कारण त्याला तन्वीचा राग येत असतो. अश्विन अर्जुनकडे पाहत असतो आणि दादा सायली वहिनी कुठे आहे? अर्जुन म्हणतो, हो आत्ता थोड्या वेळा सायली येईल, कारण ती ना प्रतिमा आत्याला तयार करत असेल. असं म्हणत असताना सायली येते आणि या सायली सांगते, मी प्रतिमा आत्यांना ज्या त्यांच्या साड्या आहेत ना ठेवणीतल्या त्या नेसायला दिलेल्या आहेत, म्हणजे त्या दिवाळी गणपती अशा सणाला ज्या आधी साड्या नेसायच्या ना त्या साड्या मी त्यांना दिलेल्या आहेत आणि त्या साड्या नेसून त्या लवकरात लवकर खाली येतील आणि आपल्याला भेटतील. यावरती रविराज म्हणतात, पण सायली प्रतिमा तयार आहे का पूजा करायला? यावरती मग मात्र सायली सांगते, हो प्रतिमा तयार आहे, प्रतिमा त्या तयार आहेत, तुम्ही पूजेची सगळी तयारी करा तुम्ही आणि आता इकडे तन्वी या दोघींनी आता मात्र तिकडे उभ्या राहा आणि आता पूजेची सुरुवात करा. पूजेची सुरुवात करा म्हटल्यावरती आता रविराज आणि प्रिया हे दोघं जण गणपती बाप्पाच्या पुढे येतात. रविराज ज्या सगळ्यांच्या मध्ये प्रतिमाची वाट पाहत दोघं जण पूजा करत असतात. तोपर्यंत प्रिया म्हणते, बाबा पण अजून आई आली नाहीये. यावरती पूर्णाजी म्हणते, सायली म्हटले ना की या सगळ्यामध्ये तुम्ही सुरुवात तर करा, सुरुवात केल्यावरती नक्कीच प्रतिमा येईल आणि या सगळ्यामध्ये सामील होईल, तुम्ही कसली कसली चिंता करू नका असं म्हणत आता मात्र पूर्णाजी दोघांना सुरुवात करायला सांगते. त्यावरती रविराज म्हणतात, चल प्रिया तन्वी ये, आपण सुरुवात करूया. आता मात्र प्रिया खूप आनंदात असते. कशा पद्धतीने सायलीचा सगळा डाव उधळून अखेर पूजेचा मान मला मिळाला म्हणून प्रिया खूप खुश असते आणि चला बाबा आपण पूजा करूया असं म्हणते. मग प्रिया आणि रविराज ज्या वेळेला पूजा करण्यासाठी येतात तोपर्यंत इकडे आता सायलीने प्रतिमा त्यांना खाली आणलेलं असतं आणि प्रतिमा एका बाजूला उभी असते. रविराज सांगत असतात, प्रतिमा ये ना पूजा करूया. आता प्रतिमा येत नाही म्हटल्यावरती सगळ्यांचाच मूड ऑफ झालेला असतो. सगळेजण प्रतिमाला रिक्वेस्ट करत असतात. रविराज म्हणतात, प्रतिमा काय झालं, तुला आमच्यासोबत पूजा करायची नाही आहे का? यावरती आता मात्र प्रतिमा एकटक सगळ्यांकडे पाहत बसते. सायलीने प्रतिमाला खूपच सुंदर तयार केलेलं असतं, पण प्रतिमा प्रियासोबत पूजा करायला उभी होत नसते. आता या सगळ्यामध्ये सगळ्यांनाच प्रश्न पडतो की नक्की प्रतिमा असं का वागत आहे, प्रतिमाच्या मनात तरी काय आहे? अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या काय झालंय तुला, नक्की काय होतंय, तू असं का वागत आहेस, तुला पूजा करायची नाही आहे का? यावरती प्रतिमा सगळ्यांच्या समोर येत आता मात्र सत्याचा खुलासा कर. आता मात्र प्रतिमा सगळ्यांच्या समोर येते. प्रतिमाने सगळ्यांच्या समोर येत खूप मोठा आता खुलासा करणार असते. इकडे सायलीने दिलेले सगळे दागिने, सायलीने दिलेले प्रतिमाची साडी हे सगळं घालून प्रतिमा खूप सुंदर दिसत असते आणि पहिल्यांदा प्रतिमा गोड स्माईल करत असते. त्यानंतर मग प्रतिमा पूजेच्या इकडे येते आणि प्रतिमा सांगायला लागते की पूजा तर होईल, पण या सगळ्यामध्ये पूजा होईल ती फक्त आणि फक्त सायलीसोबत. यावरती पूर्णाजी म्हणते, प्रतिमा अगं दरवर्षी तू, तन्वी आणि आता इकडे रविराज हे तिघजण तुम्ही पूजा करताना. यावरती प्रतिमा हट्टाला पेटते. आता प्रतिमा काय बोलत आहे, तिला काय सांगायचं आहे हे मात्र कुणालाही समजत नसलं तरी सायलीच्या हातून पूजन व्हावं ही गोष्ट तिला वाटते आहे हे मात्र आता तिला समजत असतं की या सगळ्यामध्ये सायलीबद्दल ती काहीतरी बोलत आहे हे आता सगळ्यांना समजतं. आणि पूर्णाजी म्हणते, काय झालं, सायलीच्या हातून पूजा व्हायला हवी का? सायली म्हणते, नाही प्रतिमात्या, दरवर्षीप्रमाणे हा रिवाज मोडायला नको. तुम्ही एक काम करा, तुम्ही प्रिया आणि रविराज सर यांनी ही पूजा करा, मी ही फुलं आणलेली आहेत. यावरती प्रतिमा सायलीच्या इथे येते आणि आता ती सायलीच्या इथे येते. रविराज थोडेसे उदास होतात. त्यांना प्रतिमाला आपल्यासोबत पूजा करायची नाही असं रविराजांना वाटतं. त्यावरती मग मात्र सायलीचा हात धरत प्रतिमा रविराजांच्या इकडे आण आणि या सगळ्यातून प्रियाला बाजूला करते. प्रियाला बाजूला करते आणि ती प्रियाला एका बाजूला आणते आणि तिथली जागा आता ती सायलीला देते. आता इकडे अस्मिता आणि प्रिया दोघीही खुश असतात, पण त्याच वेळेला प्रियाला तिकडून बाजूला केल्यामुळे प्रिया गडबड आणि चमत्कारिकरित्या आता प्रतिमाने सायलीला ती जागा दिलेली असते. सायलीला ती जागा देत प्रतिमा तिला तिकडे आणते आणि आता सायलीला तिथे उभं करते. सगळ्यांनाच धक्का बसतो. सगळ्यात मोठा धक्का बसतो तो म्हणजे पूर्णाजीला, कारण या सगळ्यामध्ये प्रतिमाने तन्वीचं अस्तित्वच नाकारलेलं असतं. प्रतिमाने तन्वीला कोणत्याही प्रकारचा अधिकार न देता सगळे अधिकार सायलीला दिलेले बघून पूर्णाजीला धक्का बसतो. पण रविराज मात्र आता प्रतिमाच्या या निर्णयाचं स्वागत करतात. का कोणास ठाऊक, पण या सगळ्यामध्ये प्रतिमाने जर सायलीला हे स्थान देऊ केलेलं आहे तर नक्कीच सायली त्या अधिकाराची पात्र आहे असा विचार करत मग रविराज सुद्धा सायलीसोबत पूजेला तयार होतात. आता रविराज पूजेला तयार झाल्यावरती सगळ्यांनाच आनंद होतो, कारण या सगळ्यामध्ये आता रविराजांनी जर का हे मान्य केलेलं आहे तर या सगळ्यामध्ये आपल्याला काहीही बोलता येणार नाही असा विचार करत पूर्णाजीसुद्धा या सगळ्याला तयार होते. मग मात्र आता सगळेजण पूजेसाठी सज्ज होतात. तोपर्यंत रविराज आणि आता इकडे त प्रिया म्हणजे प्रियाला सोडून इकडे आता रविराजांच्या सोबतीला असते ती म्हणजे सायली. सायली आणि रविराज या दोघांच्या हातून पूजन होत असतं. अखेर आता प्रियाबरोबर रविराजांनी पूजेचा हट्ट सोडलेला असतो आणि त्याच वेळेला पूजा मात्र संपन्न होते. पण रविराज विचार करतात, काहीही झालं तरी मला प्रतिमाकडून हे सत्य जाणून घ्यायलाच पाहिजे की तन्वीचा अधिकार नाकारून तिने आता सायलीला तो अधिकार काय दिला, तिच्या मनामध्ये नक्की काय आहे हे सत्य तर मला जाणून घेतलंच पाहिजे असा विचार करत रविराज मात्र या सगळ्यामध्ये आता एकांतामध्ये भेट घेण्याची ठरवतात ते म्हणजे प्रतिमाचं. प्रतिमाला विचारणार की काय घडलं होतं असा विचार करत देवा तुझ्या मनात तरी काय आहे या सगळ्यामध्ये प्रियाला प्रतिमाने का नाकारली आणि तो अधिकार सायलीला का दिला आणि दरवेळेला सायलीमध्ये प्रतिमाचं रूपच मला का दिसतं हे सुद्धा विचार त्यांच्या मनामध्ये येतो. या सगळ्यामध्ये रविराज गणपती बाप्पाकडे प्रार्थना करतात, जे काही खरं असेल ते सगळं सगळं सत्य आता मला समजू दे. या सत्यामध्ये आता कोणत्याही प्रकारचा आडपडदा न ठेवता जे सत्य असेल ते सगळं सत्य माझ्यासमोर येऊ दे असं म्हणत रविराज आता मात्र इकडे प्रतिमाची भेट घेणार असतात. सगळ्यांनाच थोडं आश्चर्य वाटतं. प्रताप विचार करत असतो, म्हणजे पहिल्यापासून हिच्याबद्दल आपल्याला जी आकस वाटायचं ती तर कमी झालेलीच आहे, पण या सगळ्यामध्ये जर का प्रतिमा तिला ते स्थान देत आहे तर नक्कीच काहीतरी आहे प्रतिमाच्या मनामध्ये. प्रतिमाला विचारायला पाहिजे. सगळ्यांच्याच मनामध्ये ती शंका असते की प्रतिमाने सायलीला तो मान का दिला. फायनली आता मनाचा मोठेपणा दाखवत सायली प्रियाला म्हणते, प्रिया ये तू पण आरती कर. पण प्रियाला हा सगळा आपला अपमान वाटत असतो. म्हणजेच आपल्याच आईने, सो कॉल्ड आईने आपलं सगळं हे आता नाकारलेलं तिला खूप अपमानास्पद वाटतं. आणि मग प्रतिमा एक्सप्लेनेशन देते. प्रतिमा सगळ्याचं एक्सप्लेनेशन देते की या सगळ्यामध्ये मला जर का कुणासोबत पूजा करावं वाटत असेल तर ती ही आहे आणि मला कुणी माझी मुलगी वाटत असेल तर ती ही आहे. मला असं वाटतंय की ही माझं रक्त आहे, म्हणूनच आमचा ब्लड ग्रुपसुद्धा मॅच झाला. असं म्हणत प्रतिमा हातवारे करत आपल्या मनातली गोष्ट आता सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते. प्रतिमाच्या मनात नक्की काय चाललंय, प्रतिमा ही का वागतीये, तिच्या मनापासून का वाटतंय की सायलीच तिची मुलगी आहे, याचा आता रविराज विचार करत बसतात. रविराज प्रतिमासोबत बोलून आता हे सगळं कन्फर्म केल्यावरती रविराजांच्या लक्षात येणार असतं की प्रतिमाला सायली आपली मुलगी वाटते.